नक्कीच त्यांच्या कामामध्ये आम्ही अनेक वर्षापासून बघतोय, त्यांच्या कामाचा अभ्यास त्यांचा इतकं जोरदार आहे, तर त्यांचं कौतुक सगळ्यांनी करायलाच पाहिजे. विरोधी पक्ष जरी असेल तरी शेवटी सगळ्यांचे एकमेकाचे संबंध असतात आणि त्याच्यामुळे मला वाटतं त्यांनी कौतुक केलं असेल. असंच कौतुक त्यांनी अजून पुढे पाच वर्ष जे आहेत ते करत राहावं असे आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणत आहेत की शेतकरी नाही तर सरकारच भिकारी आहे.
नाही, मी तर हा बघितलं नाही, पण असं जर केलं असेल तर हे चुकीचं आहे, त्यांनी माफी मागायला पाहिजे की मंत्री नी असं शब्द असं शब्दाचा प्रयोग नाही करायला पाहिजे आणि नक्कीच याची दखल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेणार आहेत.
नगर विकासच्या कामांना आता मुख्यमंत्र्यांची परमिशन आवश्यक लागणार आहे, याकडे तुम्ही कसं पाहता? कारण नगर विकास खाता तुमच्याकडे आहे, तुमच्या पक्षाकडे आहे, मात्र मुख्यमंत्र्यांची आता नुकताच निर्णय आलेला आहे.
नाही, त्यांचा कोऑर्डिनेशन खूप चांगलं आहे मुख्यमंत्री साहेबांचा आणि उपमुख्यमंत्री साहेबांचा, तर मला वाटतं खूप जास्त याच्यावरती काही फरक पडणार नाही, कारण शेवटी सरकार चालवायचं आहे तर सगळ्यांचं कोऑर्डिनेशन एकमेकाचं ठेवायचं असते आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचं कोऑर्डिनेशन चांगलं असल्यामुळे मला वाटतं याचा जास्त काही फरक पडणार नाही.
Maharashtra तल्या हिंदी आणि मराठीवादामध्ये आता राज्यपालांनी म्हटलेलं आहे की जर लगेच माझ्यासमोर कोणी आलं आणि मला मराठी बोलायला लावलं तर मला ते शक्य होणार नाही.
नाही, रा Maharashtra चे राज्यपाल हे प्रथम पद असतो आणि Maharashtra चे मराठीचा सन्मान त्यांनी करायलाच पाहिजे. आणि मला मी बघितलेलं आहे की सगळेच ज्यांना मराठी येत नाही ते पण Maharashtra त येऊन मराठी शिकतात. थोडंसं वेळ लागते कारण त्यांना समजा मराठीचा त्यांना तेवढं सराव नसेल, परंतु नक्कीच ते Maharashtra त आल्यानंतर उत्तम मराठी शिकून जातात.